नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
विवाह म्हणजे दोन जीवांचे मधुर मिलन, सनई चौघड्यांच्या मंजूळ स्वरात सुखस्वप्नांच्या पाकळ्यांचे उन्मीलन, सासर माहेरच्या नात्यांची मंगळसूत्रात केलेली पवित्र गुंफण, यासाठी हवी साथ. शिवबंधन मराठा वधूवर संस्थेचे विचार तुमचा शोध आमचा हे ब्रीदवाक्य घेऊन शिवबंधन संकेत स्थळाचे अकलूज येथील कृष्णप्रिया मंगल कार्यालय या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते मराठा वधूवर संकेत स्थळाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी स्वराज्य रक्षक संभाजी महाराज मालिकेतील पुतळा राणी मातोश्री भूमिका करणाऱ्या सौ पल्लवी वैद्य, वनटास फेम अभिनेत्री कुमारी स्नेहल साळुंखे आदी मान्यवरांच्या शुभ हस्ते संकेतस्थळाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठा सेवा संघाचे पुणे विभागीय अध्यक्ष उत्तमराव माने शेंडगे, माळशिरसचे पंचायत समितीचे माजी सभापती हंसराज माने पाटील, संग्रामनगरच्या सरपंच राजवर्धिनी माने पाटील, माजी उपसरपंच श्रीराज माने पाटील, सुकाणू समितीचे अध्यक्ष युवा नेते सुजयसिंह माने पाटील, जयराज माने पाटील, अभिदादा माने पाटील, गिरिराज माने पाटील, बागेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच कृष्णराज माने पाटील, बागेवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य पोपटदादा वाघमारे, कोंडबावी सरपंच विष्णुपंत घाडगे, माळेवाडी उपसरपंच अमोल माने शेंडगे, आनंदनगर सरपंच मेघना इनामके, ग्रामपंचायत सदस्य गंगाधर चव्हाण, विजय भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. सदरच्या कार्यक्रमात कुमारी स्वप्नाली संजय दुफडे, वाडी कुरोली पंढरपूर, चिरंजीव रोहन ज्योतिराम कवडे तांदूळवाडी, कुमारी कार्तिकी चंद्रशेखर गायकवाड अकलूज, संग्राम कृषी केंद्राचे मालक नवनाथ गोविंद बांदल आदी मान्यवरांचा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची स्वरूप प्रस्तावना संस्थेच्या सर्वेसर्वा जयमाला काटकर यांनी प्रस्तावना केली.
लोकांची ही धडपड अधिक सोपी व्हावी यासाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे शिवबंधन मराठा वधूवर संकेतस्थळ, विचार तुमचा शोध आमचा. संकेतस्थळाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे आपल्या संकेतस्थळाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे ऑनलाईन ऑनलाईन नोंदणी आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आम्ही मोबाईल ॲप्लिकेशन डेव्हलप केलेलं आहे. त्याद्वारे आजकाल स्मार्टफोन हे सगळेजण वापरतात आणि त्यामुळं मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे रजिस्ट्रेशन करणं ही खूप सोपी पद्धत सगळ्यांना मिळणार आहे. संकेतस्थळाचं दुसरं वैशिष्ट्य मला सांगावं असं वाटतं की लोकेशन म्हणजे ठिकाण. आम्ही सुरुवातच अशा ठिकाणापासून करणार आहे की जिथं अजून अशी ऑनलाईन सुविधा लोकांपर्यंत पोहोचलेली नाही आहे आणि त्यामुळं छोट्या शहरातील लोकांना याचा फायदा घेता येईल असं मला वाटतं. आणि त्यामुळं वेळ आणि पैसा पैशाची सुद्धा बचत होईल याच्यामुळं. आणि पुढे जाऊन मला सांगावं वाटतं की ट्रस्ट म्हणजे विश्वास हा शिवबंधन संस्थेचा एक स्ट्रॉंग पिलर आहे की ज्याद्वारे आम्ही जे आमच्याकडे इन्फॉर्मेशन येईल त्याची आम्ही पूर्ण व्हेरिफिकेशन केल्यानंतरच नोंदणी करणार आहे. त्यामुळं लोकांना एक विश्वसनीय स्थळ मिळण्यास मदत होणार आहे. आणि एक महत्त्वाची अनाउन्समेंट आजच्या दिवशी मला करावीशी वाटते, ओपनिंग म्हणजे सेरेमनीच्या दिवशी, की ही एक पहिली स्टेज आहे शिवबंधन वेबसाईट लॉन्चिंगची. आणि कारण की लग्न जमणं आणि ते पूर्ण होणं ह्यामध्ये सुद्धा पुष्कळ स्टेजेस असतात आणि त्यामुळं आम्ही लोकांना यातून विविध सुविधा उपलब्ध करून देणार आहे. जसं की केटरिंग आहे, हॉल, मॅरेज हॉल आहे, ट्रान्सपोर्टेशन आहे, परत फोटोग्राफी, डेकोरेशन ह्या सगळ्या सुविधा आम्ही कमीत कमी किमतीमध्ये कशा उपलब्ध होतील लोकांना ते बघणार आहे. त्यामुळं सगळ्या सुविधा एकाच छताखाली लोकांना मिळतील असं आम्ही प्रयत्न करणार आहोत संस्थेतर्फे. आणि याचा फायदा हा छोट्या शहरातील किंवा ज्यांना मोठ्या शहरात असे संकेतस्थळ आहेत पण छोट्या शहरात असे नाही आहेत आणि जी तिथं आम्हाला ही सुविधा लोकांपर्यंत पोहोचवायची आहे असा आमचा एक हेतू आहे आणि तो पूर्ण होईल असं असे आम्ही प्रयत्न करणार आहे. याशिवाय मला असं वाटतं की आपण ज्या समाजामध्ये राहतो म्हणजे त्या समाजात जर आजूबाजूला बघितलं तर आपण जरी ह्यातून जरी आपण लोकांची लोकांना मदत केली किंवा लोकांना ह्या जरी अडचणी सोडवण्यासाठी मदत केली तरी आपली सामाजिक बांधिलकी थोडीफार पूर्ण होऊ शकते. आणि आपण समाजाचे भाग आहोत म्हणून आपण काहीतरी प्रयत्न करूया.
ते सुद्धा ह्याद्वारे थोडंफार पूर्ण होऊ शकतं. आणि कुटुंबाची जर व्यवस्था योग्य असेल तर समाजामध्ये शांतता असते आणि समाजाची व्यवस्था योग्य असेल तर देशामध्ये सुव्यवस्था असते. त्यामुळं आपण एक समाजाचा भाग म्हणून आपण थोडेफार प्रयत्न करूया आणि आपण एक नागरिकत्व जपूया असं मला वाटतं. आणि आम्ही पुढे जाऊन जे मेळावे अरेंज करणार आहोत या संस्थेद्वारे, त्याची लवकरच नोंदणी वेबसाईटला डेट वाईज व्हेन्यू लोकेशन्सचे सगळे अपडेट्स तुम्हाला वेबसाईटवरती बघायला मिळतील लवकरच. आणि तर मग लवकरच तुम्ही नोंदणी करून तुमच्या जवळच्या जे कोणी असतील प्रिय व्यक्ती त्यांच्यासाठीचा शोध घेण्यासाठी सुरुवात करू शकता आणि तुमच्या समस्या सोडवू शकता. आम्ही तुमच्याच बरोबर शिवबंधन फॅमिली म्हणून आहोतच. एवढं बोलून मी माझ्या भाषणासाठी स्वल्पविराम देते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
यावेळी प्रमुख अतिथी महाराणी पुतळाराणी फेम पल्लवी वैद्य विचार मांडताना.
सर्वप्रथम माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांना माझा नमस्कार आणि अकलूजकरांना माझा नमस्कार मोठा, कारण मी दुसऱ्यांदा अकलूजमध्ये येते. अकलूजनी खरंच मागच्या वेळेला मी जी ज्या रयतेचा राजा राजा शिवछत्रपती या महानाट्यासाठी माझं इथे येणं झालं आणि अकलूजनी इतकं भरभरून प्रेम दिलंय की ते मी अक्षरशः साठवून ठेवलं होतं आणि वाट बघत होते की पुन्हा कधी मला अकलूजला येण्याची संधी मिळते. आणि आज काटकर परिवाराने मला इथे आमंत्रित केलं. एवढ्या सुंदर दिनी, पवित्र दिनी, शिवाजी महाराजांची जयंती आणि त्या एवढ्या सुंदर दिनी मला त्यांनी त्यांच्या नवीन उपक्रमासाठी आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. आत्ताच तू म्हणालीस महाराष्ट्र, या महाराष्ट्राच्या मातीत आपण जन्माला आलो. खरंच मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की या महाराष्ट्राच्या मातीत जे महाराष्ट्र, जे ज्या स्वराज्यासाठी महाराजांनी एवढं कार्य केलंय त्याच मातीत आपलाही जन्म झाला म्हणजे आपल्यासाठी ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. फक्त माझ्यासाठीच नाही तर सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट सांगावीशी वाटते, आज शिवबंधन संकेतस्थळाचं लॉन्चिंग तुम्ही करताय. छत्रपती शिवाजी महाराज यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे माणसांना जोडण्याची अफाट कला असलेलं एक विलक्षण व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि तुम्ही सुद्धा शिवकार्यच करताय असं मी म्हणेन, कारण माणसांना जोडण्याचंच हे कार्य आहे.
तर मला असं वाटतं की हे शिवकार्य तुमच्या हातून घडतंय, त्याला आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेतच पाठीशी, आणि आमच्याही हातून असंच काहीतरी शुभ शुभकार्य आणि शिवकार्य घडू देत अशी मी देवाचरणी प्रार्थना करते. ह्या सुंदर दिनी तुम्ही आम्हाला सगळ्यांना इथे, तर रणजित दादा पण होते, त्यांची भेट अगदीच थोड्या वेळापुरतीच झाली, फार काही ओळख झाली नाही आमची, पण ओझरती ओळख झाली. त्यांनाही खरं तर मला त्यांचेही आभार मानायचे होते आणि त्यांनाही मान द्यायचा होता, पण ते लवकर निघून गेले. अकलूजमध्ये इथे अनेक प्रकारची म्हणजे मोहिते पाटील दादासाहेब जे आहेत त्यांचं मला विशेष कौतुक करावंसं वाटतं, कारण त्यांनी आज खूप शिवकार्य त्यांच्या हातून घडलंय आणि त्याच पद्धतीचं शिवकार्य इथे अजून अजून घडतंय. आणि त्यानिमित्ताने इजा पिजा झालेला आहे आणि आता पिजा कधी होईल मला माहीत नाही, पण पुन्हा एकदा अकलूजची फेरी होईल असं मला वाटतंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नीची भूमिका करायला मला मिळणं म्हणजे मी माझं भाग्य समजते. तुम्ही मला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्यात आजच्या या दिवशी, शिवचरणी प्रार्थना केली, मला खूप म्हणजे खूप आनंद वाटला ह्या गोष्टीचा, कारण अशा शुभेच्छा देणं वेगळी गोष्ट आणि आजच्या या पवित्र दिनी शुभेच्छा देणं माझ्यासाठी खूप लाखमोलाच्या आहेत. इथे एवढ्या गुणवंतांचा तुम्ही सत्कार केलात, हे सुद्धा शिवकार्यच आहे. कारण शिवकार्य म्हणजे काय, तर काय केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी? लोकांना एकत्र आणलं, स्वराज्यासाठी लढण्याचं बळ दिलं. आज मराठी माणसांमध्ये मरगळलेले मर्द मराठे त्यांनी जागवले, प्रत्येकाला त्यांनी त्यांची जागा मिळवून दिली, प्रत्येकाला प्रेम दिलं, आपुलकी दिली, आपलेपणा म्हणजे त्यांनी कुणालाच असं वेगळं समजलं नाही, तर आपल्या घरातलाच एक माणूस म्हणून प्रत्येक माणसाकडे त्यांनी आज पाहिलं. हेच आपण त्यांच्याकडून शिकून पुढे आपल्या आयुष्यामध्ये त्यांचं शिवकार्यही आपल्या हातून घडावं आणि चांगले संस्कार ह्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे, आऊसाहेबांमुळे, जिजाऊंमुळे आपल्या आयुष्यात घडावेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपण आपल्या आयुष्यात पुढे चालत जावं असं मला वाटतं. आणि आमची छत्रपती संभाजी महाराजांवरची मालिका स्वराज्य रक्षक संभाजी ही सगळेजण पाहता तुम्ही, ती नुसती बघू नका, तर त्यातून काहीतरी बोध घेता येईल का ह्याचा विचार करा. आज कित्येक जण म्हणतात की न्यूजपेपरमध्ये मुंबईच्या लिहून आलं होतं की ही जी मालिका आहे ती लहान मुलांना शाळेमध्ये दाखवण्यासारखी झाली आहे. तर मला खरंच असं वाटतं की अगदी लहान मुलांपासून ते वृद्ध माणसांपर्यंतचे सगळेजण आवडीने ही मालिका बघतात का?
त्यात काहीतरी आहे आणि ते शिकण्यासारखं आहे. तर मला असं वाटतं की पुढचं पाठ मागचं सपाट असं न करता सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून त्या आपण आपल्या आयुष्यात अंगीकारल्या पाहिजेत आणि ह्या आऊसाहेबांचे संस्कार आपण घेऊनच पुढची वाटचाल केली पाहिजे. माझ्याकडून ह्या वधूवर सूचक शिवबंधन संकेतस्थळाला मनपूर्वक शुभेच्छा. तुमची उत्तरोत्तर प्रगती होऊ देत आणि तुमच्या हातून असंच शिवकार्य घडू देत ही श्रीचरणी ही शिवचरणी प्रार्थना. धन्यवाद. मला इथे बोलवल्याबद्दल पुन्हा मी अकलूजकरांचे आभार मानते आणि काटकर परिवाराचेही आभार मानते. Thank you, thank you very much.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साळुंके सर यांनी केले.